ओम शांती. आज आहे 26-४-२०२५ ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही पुरुषोत्तम संगमयुगी ब्राह्मण आता ईश्वराच्या कुशीत आला आहात. तुम्हाला मनुष्यापासून देवता बनायचे असेल तर दैवी गुण देखील हवे. प्रश्न आहे, ब्राह्मण मुलांना कोणत्या गोष्टीमध्ये आपली खूप खूप काळजी घ्यायची आहे आणि का? उत्तर आहे, संपूर्ण दिवसाच्या दिनचर्येमध्ये कोणतेही पापकर्म होऊ नये याची काळजी घ्यायची आहे, कारण तुमच्या समोर बाबा धर्मराजाच्या रूपामध्ये उभे आहेत. चेक करा, कोणाला दुःख तर दिले नाही ना? श्रीमतावर किती प्रमाणात चालतो? रावण मतावर तर चालत नाही ना? कारण बाबांचे बनल्यानंतर जर कोणतेही विकर्म होते तर एकाचे 100 पट होते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, देह अभिमानामध्ये येऊन मोठ्याने बोलायचे नाही. या सवयीला नाहीसे करायचे आहे. चोरी करणे, खोटे बोलणे हे सर्व पाप आहे. याच्यापासून वाचण्याकरिता देही अभिमानी होऊन राहायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, मृत्यू समोर आहे म्हणून बाबांच्या श्रीमतावर चालून पावन बनायचे आहे. बाबांचे बनल्यानंतर कोणतेही वाईट कर्म करायचे नाही. सजेपासून वाचण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. आजचे वरदान आहे, लोकपसंत सभेचे तिकीट बुक करणारे राज्य सिंहासन अधिकारी भव. स्पष्टीकरण आहे, कोणताही संकल्प किंवा विचार करता तर पहिले चेक करा की हा विचार, हा संकल्प बाबांना पसंत आहे. जे बाबांना पसंत आहेत ते लोक पसंत स्वतः बनतात. जर कोणत्याही संकल्पामध्ये स्वार्थ असेल तर मनपसंत म्हणता येईल आणि विश्व कल्याणार्थ असेल तर लोकपसंत किंवा प्रभू पसंत म्हणता येईल. लोकपसंत सभेचे मेंबर बनणे अर्थात लॉ अँड ऑर्डरचा राज्य अधिकार किंवा राज्य सिंहासन प्राप्त करणे. स्लोगन आहे, परमात्मा सोबतीचा अनुभव करा तर सर्व काही सहज अनुभव करत सुरक्षित राहाल. ओम शांती.